नाशिकमध्ये दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी बिबट्याचा चांगलाच धुमाकूळ पाहायला मिळाला. नाशिक शहरातील गंगासागर कॉलनी, कामगार नगर परिसरात वन्य प्राणी बिबट्या आढळून आला व त्याने काही नागरिकांवर हल्ला केल्याबाबत माहिती प्राप्त होताच वन विभागाची रेस्क्यू टीम आणि नाशिक शहर पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर गर्दी, गोंगाट व गोंधळामुळे बचाव कार्यामुळे मोठ्या प्रमाणात आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली होती. सदर परिस्थितीमुळे बिथरलेला बिबट्या रहिवासी वसाहतीत सैरावैरा पळत होता. सदर रेस्क्यू ऑपरेशनमध्ये दुर्दैवाने वन विभागाचे दोन वनरक्षक संतोष बोडगे व प्रवीण गोलाईत हे बिबट्याने पंजा मारल्यामुळे गंभीर जखमी झाले. तसेच चार ते पाच नागरिकही जखमी झाले. पोलिसांच्या मदतीने परिसरातील गर्दीवर नियंत्रण मिळवल्यानंतर एका घरामागील मोकळ्या जागेत सदर बिबट्याला रेस्क्यू टीमच्या वन्यजीव पशुवैद्यकीय यांनी गणच्या साहाय्याने बेशुद्ध केले. बिबट्या पूर्णपणे बेशुद्ध झाल्याची खात्री केल्यानंतर पिंजऱ्यात घेऊन वन्य प्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे रवाना करण्यात आले. सदर बिबट्या नर असून त्याचे वय अंदाजे दोन वर्ष. पश्चिम नाशिक विभागाचे अधिकारी कर्मचारी, रेस्क्यू नाशिक डिव्हिजन, नाशिक शहर पोलीस अधिकारी कर्मचारी यांचे संयुक्त कार्यवाहीत रेस्क्यू ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले. AB News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, नाशिक.